ठिकाणी वंचित बहुजन युवा आघाडी युवा आघाडीतर्फे ई व्ही एम हटाव जन आंदोलन या ठिकाणी आपण स्वाक्षरी मोहीम राबवलं, त्या संदर्भात आपण काय सांगशाल?
जय भीम, जय शिवराय. मी वंचित बहुजन आघाडी यु युवा जिल्हा अध्यक्ष आकाश जोंधळे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आम्ही ई व्ही एम हटाव ही मोहीम राबविण्यात येत आहे. तर जे ई व्ही एम आहे याच्यामध्ये पूर्ण घोळ होत चाललेला आहे. कारण आमचा मतदारसंघ आमच्या मतदारसंघामध्ये एकूण मतदान झालेलं आहे वीस हजार, तरी पण याच्यामध्ये आमच्याकडली जे मतदार जे झालेले आहे आमच्या वार्डाचं हे ते हे दोन हजार तीन हजार हे असंच दाखवत आहे. हे याचं कारण हे आहे की त्या ई व्ही एममध्ये घोळ आहे. कारण ई व्ही एम हे जे आहे हे एका माणसानं बनवलेली आहे, एक टेक्नॉलॉजी आहे. आजकाल सी सी टी व्ही आपण लावता कंधारमध्ये आणि नांदेडमध्ये मोबाईलवर सर्व काही बघता, कारण हे सर्व टेक्नॉलॉजीचा घोळ आहे. एक बटन दाबलं की दुसऱ्याकडे मतदान चाललेलं आहे, अशा काही घटना घडत आहेत. आणि ई व्ही एम हे जे आहे हे गुजरातून आलेल्या मशनी आहेत. काय गुजरातनं देशावर राज्य करायचं असं ठरवले का? सर्वसामान्य जनतेचं काही मतदान आहे की नाही? आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणुका हव्यात, ही सर्वसामान्य जनतेची मागणी आहे. तरी बॅलेट पेपरवर मतदान व्हावं यासाठी बाळासाहेब आंबेडकरांनी देशभरात ई व्ही एम बच ई व्ही एम हटाव देश बचाव ही घोषणा देत आम्हाला हे कार्यक्रम
तीन डिसेंबरपासून स्वाक्षरी मोहीम राबवली, आतापर्यंत किती झाली नोंद याच्यात?
हो हो आतापर्यंत आपलं आमच्याकडं सातशे नोंदी झालेल्या आहेत.
सोळा डिसेंबरपर्यंत हा उप उपक्रम आहे.
हां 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 टार्गेट बघा आमचं होईल तीन एक हजार होईल.
तुमचं किती आहे टार्गेट, किती होती? आपण या ठिकाणी जो नोंदणी करतो, लोकांची या ई व्ही एमबद्दल काय प्रतिक्रिया आहे?
हां, लोकांची प्रतिक्रिया असा आहे की लोकांना वाटत आहे जे मशीन जे आहे त्या मशीनमध्ये घोळ असल्यामुळं लोकांचं लोकांची पण हीच इच्छा आहे की बॅलेट पेपरवर मतदान व्हावं. आता मोमेडियन समाज आमच्यासोबत आहे, ओ बी सी समाज, हे पूर्ण सर्व सा सर्व समाज सोबत आहे आणि त्या सर्वांची हीच इच्छा आहे की बॅलेट पेपरनुसार मतदान व्हावं.
ई व्ही एम ही एक टेक्नॉलॉजी असल्यामुळं आम्ही जरी वंचित बहुजन आघाडीचं बटन दाबलं तरी आमचं मतदान चाललं आहे बी जे पीला, काही काँग्रेसच्या नाही दाबलं तर त्याचं मतदान चालले बी जे पीला. हे अशा काही गोष्टी घडत आहेत. त्यासाठी आम्ही ई व्ही एम हटाव देश बचाव हे संकल्प राबवण्यात आलेला आहे.
या या ठिकाणी स्वाक्षरी मोहीम आपण सर्व पदाधिकारी व सर्व नवतरुणांना आपलं या स्वाक्षरी मोहिमेच्या माध्यमातून सर्वांना काय आव्हान राहिले? तुम्ही जिल्हा अधिकारी जिल्हा अं, जिल्हा अध्यक्ष आपण आहात उत्तरचे, त्या संदर्भात आपण तरुणांना काय आव्हान करशाल जास्तीत जास्त स्वाक्षरी?
हां, जास्तीत जास्त स्वाक्षऱ्या व्हायला पाहिजे हेच अपेक्षा करतो मी सर्वसामान्य जनतेकडून.
निवडणुकीमध्ये पारदर्शक पारदर्शकता असावी.
आणि आणि निवडणुकीमध्ये पारदर्शकता असावी, निवडणुकी योग्य ते बॅलेट पेपरवर झालं पाहिजे आणि ई व्ही ई व्ही एमचा हर एकाने विरोध केला पाहिजे. बस एवढं बोलून मी माझे भाषण.
आमचा या मोहिमेला शंभर टक्के पाठिंबा आहे सर. कारण ई व्ही एम मशीनवर मतदारांचा विश्वास राहिलेला नाही आणि त्याच्याऐवजी बॅलेट पेपरवर मतदान झालं तर त्याच्यामध्ये पारदर्शक राहील आणि चुकासुद्धा घडून येणार नाही. आणि जसा ई व्ही एममध्ये संख्यांचं मोजमाप केलं जात आहे, आकड्यांचं, तसं बॅलेट पेपरनं मतदान जर झालं तर एक एक बॅलेट पेपर मोजता येते आणि त्याच्यामध्ये की नाही घाळघोळ काही माणसाला आढळून येणारा नाही आणि माणसाचा विश्वास हा बॅलेट पेपरवर आहे, म्हणून बॅलेट पेपरवर मतदान झालं पाहिजे. आणि कोणत्याही अशा प्रगत राष्ट्रामध्ये सुद्धा ई व्ही एमचा वापर हा मतदानासाठी केला जात नाही, तर आपल्याही देशानं ई व्ही एम ऐवजी बॅलेट पेपर मतदानासाठी वापरावा अशी माझी इच्छा आहे आणि सगळ्या मतदारांची असं भावना आहे की याच्यावर विश्वास राहिला नाही आता. हां, कारण तर जे अपेक्षित होतं त्या अपेक्षेच्या पलीकडे नाही निवडणुका झालेल्या आहेत. एवढं बोलून दोन पैशाचं.
मी आकाश रूपक जोंधळे, जिल्हा अध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी. उद्या बारा वाजता महात्मा फुले पुतळा ते कलेक्टर ऑफिस आपला भव्य मोर्चा आहे. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांच्या आदेशानुसार आपल्याला ते मोर्चा यशस्वी पार पाडायचा आहे. यासाठी जास्तीत जास्त संख्येनं सामील व्हा. भीमसैनिक जागा हो, ही आपल्या हक्काची लढाई आहे. भीक नको सत्तेची, सत्ता हवी हक्काची. आणि ई व्ही एम हटाव E V M हटाव देश बचाव. ई व्ही एम हटून ही हिटलरशाही जी आहे, हिटलरशाहीचं हे जे ई व्ही एम आहे हे आपल्याला हटवायचं आहे आणि बॅलेट पेपर आणायचं आहे. वंचित बहुजन आघाडीचा विजय असो. आदरणीय बाळासाहेब आंबेडकर, आप संघर्ष करो,
हम तुम्हारे साथ हैं.
जय भीम.
ओके, जय भीम.
जय शिवराय, जय भीम. आज संपूर्ण भारतामध्ये हे मशीन बंद करण्यासाठी साक्षरता मोहीम चालू केलेली आहे. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर आमचे नेते, वंचित बहुजन आघाडी. आज तरोडा बुद्रुक येथील आमचा मित्रपरिवार आकाशभाऊ रूपक जोंधळे यांचा यांच्यातर्फे आज इकडं कार्यक्रम राबविण्यात येत आहे. हे मशीन ज्या देशानं बनवली त्या देशामध्ये बॅलेट पेपरचे निवडणुका होतात आणि हे मशीन असं कोणतंही जे आज बाहेर देशामध्ये जेवढे देश आहेत जे टेक्नॉलॉजीमध्ये समोर गेलेले आहेत त्या देशामध्ये कोणत्याही देशात आज ई व्ही एम मशीननं कुठेही मतदान होत नाही. अमेरिका राहो या जपान राहो किंवा इंग्लंड असो, मोठमोठाले रशिया असो, भरपूर मोठमोठाले देश त्यांच्या देशामध्ये कुठं ई व्ही एम मशीननं मतदान होत नाही. ई व्ही एम मशीन बंद होणे गरजेचे आहे. मला काही विचारायचं आहे?
या आतापर्यंत या ठिकाणी तुम्ही जय भीम नगर, आंबेडकर नगर, सराफ नगर या ठिकाणी भरपूर ठिकाणी आपण स्वाक्षरी मोहीम राबवला.
हो. हो ना, हां,
त्या संदर्भातून लोकांची प्रतिक्रिया काय आली?
लोकांची पत्रिका प्रतिक्रिया म्हणजे कसं आहे, लोक काय लोकांचं म्हणणं कसं आहे, लोकांना मतदान जे केलं, लोकांना मतदान करण्यासाठी कुठं लढा द्यायची गरज लागली नाही. संविधानाने त्यांना मतदानाचा अधिकार मिळाला बाबासाहेबांच्या, आणि तो मतदान केलेलं मतदान जर कुठं तुम्ही के आज केलेलं मतदान जर वाया जात असेल मग त्या मतदानाची किंमत काय राहिली? त्या मतदानाची किंमतच काय राहू शकत नाही ना. मग लोकांची पत्रिका पत्रिका अशी आहे की म्हणतायत की बाबा आम्ही मतदान करत आहोत पण आमचं मतदान दुसरीकडे जात आहे, वळत आहे. आम्ही ज्या काळामध्ये आम्हाला ज्या काळात आम्ही मतदान करत होतो बॅलेट पेपरचा, तेव्हा मतदान आम्हाला भीती वाटत नव्हती, पण आता मतदान केल्यानंतर बी भीती वाटत आहे आम्हाला. लोकांची पत्रिका अशी आहे की प्रतिक्रिया की सांगताच होई नाही. सगळ्या समाजामधूनच ह्या गोष्टीसाठी उद्रेक आहे. असं नाही की फक्त वंचित बहुजन आघाडी हे करत आहे म्हणून, सगळा ओबीसी असो किंवा मग आमचा मुस्लिम वर्ग असो, आमचा दलित बांधव असो की किंवा एस टी असो, असा कोणताही म्हणजे समाज नाही की त्या ई व्ही एम मशीनला म्हणतात एक्सेप्ट करण्यासाठी कोणीच नाहीत. आज सगळे लोक ई व्ही एम मशीनला म्हणतात विरोध करत आहेत. आणि दुसरी गोष्ट, ई व्ही एम मशीन भारतामध्ये आलेल्या गुजरातमध्ये जाऊन ब गुजरातमध्ये नेऊन ठेवतात, मग गुजरातून महाराष्ट्रामध्ये येऊन त्याच्या निवडणुकीला कामाला लावले जातात. ई व्ही एम मशीन हे किती केलं तर टेक्नॉलॉजी आहे, टेक्नॉलॉजी ज्यानं बनवतो त्यानं काही करू शकतो. काय म्हणता?
तर या ठिकाणी लागलीच पुढच्या महिन्यामध्ये मनपाच्या नगरसेवकाच्या निवडणुका लागणार आहेत, त्या संदर्भात आपण या निवडणुका कशा व्हाव्यात?
हा आहे ना, हां नाही, आम्हाला बॅलेट पेपरच्या निवडणुका पाहिजे, नाही तर आम्ही निवडणुकीवर बहिष्कार टाकू. हां, तुम्ही आम निवडणुकीवर आम्ही बहिष्कार टाकून टाकू.
या ठिकाणी सर्व नवतरुण बांधवांना काय आव्हान असेल की आपण बाबा या ई व्ही एमच्या विरोधात संदर्भामध्ये?
नव नवतरुण बांधवांसाठी एकच आहे, आता हे लास्टचा चान्स आहे, मी त्या दिवशी सांगितलं आणि कारण का की तुमच्या तुमच्यासाठी तुमच्या राज्यामध्ये तुमच्यासाठी काही काम करणारा वर्ग जर असेल तर त्या वर्गाला तुम्ही पुढे पाठवा आणि ते पुढे पाठवायचं असेल स्वच्छ सुंदर माणसं पुढे गेले पाहिजे. विधानसभेमध्ये, लोकसभेमध्ये, महानगरपालिकेमध्ये, जिल्हा परिषदेमध्ये माणसं जे काम करणारे आहेत, समाजाला घेऊन चालणारे आहेत, टोटल जे आज युवक आहे ते बेरोजगार आहे, बेकार आहे, त्या लोकांना घेऊन चालणारा माणूस असला पाहिजे, तसा पक्ष असला पाहिजे. आणि तरुणांसाठी आता ही लास्टची संधी आहे. बेरोजगार राहण्यापेक्षा कारण ई व्ही एमला तुम्ही जर विरोध केला तर चालेल आणि चालतच आहे, विरोधच करत आहे तरुण. असा कोणताही जिल्ह्यामध्ये कुठेही नाही अशी की असं की विरोध चालू नाही म्हणून, भरपूर विरोध चालू आहे.
सामान्य लोकांचं असं म्हणणं आहे ई एम ही लोकशाहीचा विजय नसून ई एमचा विजय आहे, असं प्रतिक्रिया आहे, त्याबद्दल आपलं काय मत?
नाही नाही हुकुमशाहीचा नाही नाही हुकुमशाहीचा विजय आहे. नाही नाही लोकशाहीचा विजय नाही, हा हुकुमशाहीचा विजय आहे. तुम्हाला म्हटलं ना मी, हिटलरसारख्या लोकांचा विजय आहे हा. विजय म्हणजे काय म्हणतात, उद्याचे संविधान संपवण्याचा विजय आहे, उद्या मनुवादी सरकार लागू करण्याचा विजय आहे. हा विजय म्हणजे फक्त लोकशाहीचा विजय नसून हे विजय म्हणजे भारताची लोकशाही संपवण्याचा विजय आहे.
या ठिकाणी उद्या श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर वंचित बहुजन आघाडीतर्फे उद्या कलेक्टर ऑफिसवर मोर्चा निघणार आहे, त्या संदर्भात काय सांगशाल?
हं. हां, बाळासाहेबांचा जो आदेश येईल त्या आम्ही त्यांच्या सोबतच राहू.
उद्या मोर्चा आहे की सर्वांना आव्हान काय?
म्हणजे जेवढे आहेत नांदेडमधले जे आमचे तरुण, आमचे ज्येष्ठ नागरिक, ते सगळे आव्हानाला कांतात जे मोर्चा आहे त्या मोर्चाला सामील व्हावे, माझी हीच कळकळीची विनंती आहे. आणि वंचित बहुजन आघाडीचे जे आमचे सदस्य नेते आहेत त्यांचा आदेश म्हणजे चुक चुकून कुठून कोणा दुसऱ्यासाठी नाही, फक्त त्यांच्या समाजाच्या चांगल्या भलाईसाठी काम होत आहे, समाजाच्या चांगल्या कामासाठी काम होत आहे. त्या कामासाठी तुम्ही सगळ्यांनी एकांतात आपल्या बाळासाहेबांचे हात मजबूत करावे, नांदेडच्या मोर मोर्चामध्ये सगळ्यांनी सामील व्हावे, माझी ही कळकळीची विनंती नांदेडच्या सगळ्या लोकांना.